Audio Jungle.
नवीन टाटा हॅरियर ईव्ही गाडीचा ऑटो पार्किंग मोड हा अचानकपणे ऍक्टिव्ह झाला. ऍक्टिव्ह होऊन ऑटोमॅटिक गाडी पार्क होऊ लागली. ड्रायव्हर गाडीच्या आतमध्ये बसायच्या आधीच गाडी रिवाज पार्किंगला जात होती, तर अचानक क तरुणाचा चाक खाली येऊन मृत्यू झाला. ही दुर्घटना तमिळनाडूमध्ये घडली आहे. हा अपघात कसा झाला सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे.